जय शिवराया मित्रांनो राज्यातील वातावरण आता अठ्ठेचाळीस तासाच्या हे आतमध्ये बिघडण्याची शक्यता दाट आहे या संदर्भात आपण वारंवार रील्स दिल्या रीलच्या माध्यमातून अनेक गोष्टी समोर आपल्या आणल्या सुद्धा आहेत मागील आठ दिवसापासून श्रीगणेश उत्सवातल्या पावसाच्या आगमनाची तारीख आपण डिक्लेअर केली वाऱ्याच्या संदर्भात देखील आपण माहिती संपूर्ण शेतकऱ्यांना पाठवली आणि त्या संदर्भात आत आता आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा वाऱ्याला कधी ब्रेक लागेल देखील माहिती आपण रीलच्या माध्यमातून पाठवली आहे पण अनेक शेतकऱ्यांना ती माहिती पोहोचत नाही कारण की बऱ्याच जणांनी आपण व्हिडिओला फॉलो करून ठेवले नाही फॉलो केल्याच्या नंतर तुम्हाला ती नोटिफिकेशन येते आणि आपल्या भागांचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतोय त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याचा आढावा आपल्याला आता घ्यायचा आहे आणि विषय असा आहे की शेतकरी समृद्धी मिशनची माहिती आपण येणाऱ्या पंचवीस तारखेला म्हणजे उद्यापासून ती बंद करतोय त्यामुळे आपल्याला फक्त आणि फक्त फोकस करायचंय महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यांचा हवामान अंदाज देण्याच्या बाबतीत त्यामुळे सगळ्यांना विनंती आता फॉलो करून ठेवा तुमच्या माहिती वेळ वाया घालवता आता लगेच आपण सुरुवात करतोय दिनांक पंचवीस तारखेचा अंदाज कसा राहील पंचवीस तारखेला कुठपर्यंत ता पावसाची मजल राहू शकते कोणत्या भागामध्ये फवारणीचं नियोजन कोण मिळू शकतं पण परिस्थिती काय आहे बघा राज्यातल्या खानदेश भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये मा वारे अतिशय भयंकर जोराने वाहत आहेत या वाऱ्याचा जोर असा आहे की शेतकऱ्यांना फवारणी पण करता येत नाहीये पण ही वारे जोपास दोन सप्टेंबर पर्यंत कायम राहणार आहे पण ह्या वाऱ्यामध्ये थोडा ब्रेक सुद्धा लागू शकतो तो म्हणजे सव्वीस तारखेपासून पुढे सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस पण हा ब्रेक मात्र जास्त नाहीये त्याची कॅपॅसिटी कमी होते जास्त पद्धतीने वाहणारा वाऱ्याचा जोर थोडा कमी होतोय पण याच टायमिंगला पावसाचा जोर वाढतो त्यामुळे फवारणीचा वेळ वारं कमी होणं आणि जाणं हे समस होणार आहे तर हा पाऊस कुठल्या भागांमध्ये राहू शकतो हे देखील शेवटपर्यंत पहा पंचवीस तारखेला ब्रह्मपूर म्हणजे एमपीच्या ब्रह्मपूर साईडकडचे जे काही जळगावचे उत्तर भाग आहेत या भागांना पंचवीस तारखेचा म्हणजे उद्याचा पाऊस आहे पंचवीस आगटचा आहे अकोला अमरावतीमध्ये फटकारे सटकारे हा पद्धतीचा पाऊस असेल सर्व दूर नाहीये वर्धा आणि चंद्रपूर या भागात देखील पावसाची रेलचेल वाढू शकते मुंबई कोकण किनारपट्टी भिवंडी उल्हासनगर ठाणे कुडुंग शहापूर या भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे नागठाणा नागोपाडा परिसर मुरुंड परिसर मुरगाव महाड परिसरात लवासा परिसरापर्यंत या घाटमार्गेच्या परिसरामध्ये सलग तीन ते चार दिवस पावसाचा जोर टिकून आणि कायम आहे हा झाला विषय कोकण किनारपट्टीचा आता ऍक्च्युअल कंडिशन आहे पर्जन्य छायेच्या रडावरती असलेला खानदेश आणि अहिल्यानगर पासून तेच सांगलीपर्यंतचा भाग संभाजीनगर पण त्यामध्ये येतोयच तर ह्या भागांना पाऊस ऍक्टिव्ह होईल मात्र जास्त काही पडणार नाही तो म्हणजे सव्वीस तारखेला पण या भागामध्ये त्याच भागाचा परिसर जास्त जोरदार घेईल तो म्हणजे भुसावळ जळगावचे दक्षिणेकडील अनेक भाग या भागांची बुलढाण्याची परिस्थिती पावसाच्या बाबतीत आहे पण आहे वाशिम मध्ये सव्वीस तारखेला संध्याकाळी परभणी जालना या परिसरात देखील पावसाची जोर वाढणार आहे पण एक विनंती आहे सगळ्यांना ज्यावेळेस मी अंदाज सांगतो त्यावेळेस लक्षात घ्या त्याची व्याप्ती किती आहे हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे तुमची भ्रम तुटणार नाहीये तर व्याप्ती असा विषय आहे तो खानदेशच्या बाबतीमध्ये सत्तर टक्क्यापेक्षाही कमी आहे विदर्भाच्या विषोभागामध्ये तीन दिवसात जर पाऊस धरला आपण सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तर व्याप्ती ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत पोहोचते आणि मराठवाड्याचा विषय असा आहे की ऐंशी टक्के भागांना हा चांगला पाऊस होणार आहे पश्चिम महाराष्ट्राच्या व्याप्तीमध्ये वाऱ्यामुळे घसरण कायम टिकून आहे साठ टक्के सत्तर टक्केच्या हिशोबामध्ये व्याप्ती राहू शकते आता हा पाऊस बघा सव्वीस तारखेचा धुळे बऱ्याच ठिकाणी पूर्व भागांमध्ये नंदुरबार मोजक्या ठिकाणी पण चांगला पाऊस यावेळी होऊ शकतो काही ठिकाणी वाऱ्याच्या जोरामध्ये जळगाव अतिशय जोरदार पाऊस अनेक ठिकाणी होऊ शकतो त्यामध्ये दक्षिण उत्तर भागांचा समावेश आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली खामगाव भागांचा समावेश आहे खामगावच्या अनेक भागांमध्ये वाऱ्यामुळे पाऊस मागे पुढे होण्याची भीती व्यक्त करतोय पण पावसाचा जोर मात्र बरा आहे यावेळी त्या परिसरामध्ये गणेश उत्सवाच्या दिवशीपासून चांगला सुरुवात करेल अं वाशिम नांदेड हिंगोली परिसर सुद्धा आहे परभणी पट्टा आहे नांदेड पट्टा सव्वीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत आहे वाऱ्याच्या जोरामध्ये बदल उद्यापासून पाहायला मिळू शकतो छत्रपती संभाजीनगरच्या पैठण आंबड पट्टा बदनापूर पट्टा या भागांचा समावेश मध्यम पावसावरती आहे त्यानंतर काही ठिकाणी जोरदार सटकारे देखील सव्वीस तारखेच्या संध्याकाळी मोजक्या ठिकाणी असेल सत्तावीस तारीख मात्र महाराष्ट्रामध्ये सरदूर पावसासारखी दिसेल त्यामध्ये आहिला नगर छत्रपती संभाजीनगर वैसळपूर कन्नड सिल्लोड भोकरद आणि जाफराबाद सलग दोन तीन दिवस हा पाऊस या भागामध्ये आहे हिंगोली परिसरात अनेक ठिकाणी यवतमाळ अनेक ठिकाणी नांदेड बऱ्याच ठिकाणी उत्तरेकडील भागांना हा पाऊस सत्तावीस तारखेच्या द्यापतोय श्री गणेश उत्सवामध्ये विदर्भात बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी लातूर परिसरासह बीडमध्ये अनेक ठिकाणी सत्तावीस तारीख संध्याकाळची वेळ असेल दुपारपर्यंत वारे ऍक्टिव्ह करतील पण ह्या भागाचा जोर जो असेल जो जो तो वाऱ्यामुळे कमी अधिक प्रमाणातच राहील त्यामुळे वाऱ्याचा सामना तुम्हाला एक सप्टेंबर पर्यंत करावाच लागणार आहे भिवंडी पुणे ठाणे पालघर या भागामध्ये जोर जो आहे तो कायम टिकून राहणार आहे सत्तावीस पर्यंत आणि त्यानंतर एकोणतीस तारखेला सत्तावीस अठ्ठावीस तारखेला मी मागे पण दिली बघायची होती मराठा आरक्षण संदर्भात जो काही पण व्हिडिओ बनवला होता स्पेशली की तुमच्याकडे ह्या भागामध्ये मुंबईला सत्तावीस पर्यंत अनेक भागांमध्ये पाणी होऊ शकतो मध्यम वगैरे हो काय असेल ते पद्धतीचा पण अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस, तीस तारखेला पाऊस झाला तर मध्यम हलका मात्र मुंबईची तुंबई पाण्यामुळे होणार नाही तुम्हाला मी त्यामध्ये स्पष्ट व्हिडिओ आहे समाजाच्या दृष्टिकोनातून मित्रत्वाच्या नात्यातून हा मराठा समाजाला दिलेला हा व्हिडिओ होता त्यामुळे मी जात पात मानत नाही कारण की माझा एकच धर्म जय शिवराय तर आता अनेक गोष्टींचा विषय काढूया एकोणतीस तारखेला पूर्वी दर्भात पावसाचा जोर पुन्हा वाढतोय अशी परिस्थिती आहे पण आता हा झाला सरळ सरळ आढावा पुन्हा एकदा विभागानुसार बघूया आणि डायरेक्टली तुमच्या कमेंटला फेस करूया तर खानदेश मराठवाडा विदर्भ पावसाच्या व्याप्तीचा विषय सत्तर ते ऐंशी टक्क्याच्याही पलीकडे जातोय पण पाऊस सव्वीस पासून सुरुवात करेल सत्तावीस ला गणेश उत्सवामध्ये जास्त आहे अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत पाऊस हा रेलछेल वाढत राहील पण यामध्ये वाऱ्याच्या जोराने मागे पुढे होण्याचा चान्सेस जास्त आहे पाऊस काय जास्त दिवस टिकून राहणार नाही त्यामुळे मराठवाडा आती पाऊस झालेल्या भागांनी धास्त धरू नये मात्र वापसा मोड तो करेलच पश्चिम महाराष्ट्र तुमच्या भागाचं दुखणं एकच आहे ते म्हणजे पश्चिमी वारे पश्चिमी वारे जोरदार स्वरूपाचे असल्यामुळे पाऊस सत्तावीसला जरी ऍक्टिव्ह झाला तो फारसा टिकेल याची गॅरंटी नाही आहे अनेक भागातलं पाण्याचा पाणी देण्याचा प्रश्न तो मिटेल असा अंदाज आहे त्यामुळे काळजी करू नका विषय परत येतोय अ उद्याच्या तारखेचा म्हणजे आपल्या पंचवीस तारखेचा तर जळगाव मध्ये कन्नडमध्ये काही मोजक्या ठिकाणी बुलढाण्यामध्ये काही ठिकाणी नांदेड पट्ट्यामध्ये घनसावंगिणीमध्ये तुरळक ठिकाणी सोलापूर वगैरे भागामध्ये मोजक्या ठिकाणी असा उद्याचा पंचवीस तारखेचा हलका पाऊस असणारा हे मोठा पाऊस जळगाव वगैरे भागात होऊ शकतो तर आता कमेंटकडे बघूया तुमच्या कमेंटकडे लक्ष देऊया सगळ्यांना विनंती आता फॉलो केल्याशिवाय मागे जाऊ नका जण जणां व्हिडिओ पाहतात पण फॉलो करत नाही त्याने काय होतंय तुम्ही जे, जे मी तुमच्या जिल्ह्याची स्पेशल लिहितोय ती तुमच्याकडे पाहण्यामध्ये येत नाही त्यामुळे तुम्हाला लाईव्हला सगळ्यांना कमेंट करावं लागतात तर विनंती आहे फॉलो करत राहा जेणेकरून तुमच्यासाठी बनवलेले तुमच्या जिल्ह्याचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आपल्याला ह्या लईव च्या कार्यक्रम बंद ठेवायचा आहे आणि एक छोटे छोटे रील जे आहे तुम्हाला आठ पंधरा दिवस कमी कामाचं नियोजन करता येईल त्यामध्ये सांगायचं आहे अहिल्यानगरचे वारे दादा दोन सप्टेंबर पर्यंत तरी टिकून राहतील मधल्या पावसाच्या काळामध्ये थोडी कमी होतील म्हणजे सत्तावीस ला थोडी कमी होतील पण फारसे कमी होणार नाही पंचवीस तारीख फवारणीसाठी विचारतायत दादा आपल्याला यवतमाळ हो उद्याचीच तारीख आहे ती तर करून घ्या फवारणी काही अडचण नाही वाऱ्याचा जोर जास्त राहील आजी ठाले तुम्हाला सत्तावीस तारीख देईल पण सव्वीस तारीखला भागामध्ये गणेश बावर अतिउत्साही तुम्हाला भोवलेला आहे तुमचा नंबर मी काय का, ब्लॉक केलेला नाहीये पण तुम्ही दिवसातून दोन दोन तीन दिन फोन करताय आणि जी माहिती देऊन सुद्धा तुम्ही सारखं सारखं कमेंट करताय त्यामुळे मला तुमच्या नंबरची आवश्यकता वाटली नाहीये गजुभाऊ कुटुंब तुमचा विश्वांवरती मी व्हिडिओ पाहत असतो काळजी करू नका तुमच्या भागामध्ये पाणी हा जाफराबाद परिसरामध्ये दिनांक सव्वीस तारखेला ऍक्टिव्ह होईल सत्तावीसला नक्की पडेल मुक्ताईनगर परिसर आपल्या भागामध्ये जवळपास पंचवीस तारखेला तुरळक उद्याच्या तारखेला आणि सव्वीस तारखेला बऱ्याच ठिकाणी तर सत्तावीसला अनेक ठिकाणी हा पाऊस असेल पुणे शिरूर भागामध्ये भयंकर वारे वाहतील मोरेसर काम करू देणार नाही आणि तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रासारखाच परिणाम पाहायला मिळतोय सत्तावीस तारखेला फटकारे बिटकारे सव्वीस सत्तावीसला आहेत पण पाण्याचा प्रश्न मिटेल याची गॅरंटी नाहीये कारण की हा पाऊस फारसा प्रभाव टाकतणार नाहीये तरी सुद्धा सत्तावीसला अनेक ठिकाणी पाणी प्रश्न मिटेल अशी म्हणजे पाणी द्यायची प्रश्न मिटेल पाणी विहिरीच्या पाण्याचा प्रश्न मिटणार नाही ही परिस्थिती आहे हिंगोली पाऊस कसा राहील हिंगोलीला सव्वीस तारखेला रात्री अंगमन करेल सत्तावीसला उत्सवामध्ये पाणी आहे गणेश उत्सव मित्रांना विनंती आहे आपण घाई गडबडीमध्ये अति उत्साहामध्ये श्री गणेशा गणेशाचं आगमन करतोय पण ह्या काळामध्ये आपल्याला आपल्या गणेशाच्या आगमन केलेल्या देवाऱ्याच्या वरती असणारा पत्रा चांगला मजबूत बांधून घ्यायचा ह्या काळामध्ये अचानक वाऱ्या येण्याची भीती जास्त आहे बार्शी सोलापूर कधी बार्शी सोलापूरला पाणी वाऱ्यामुळे टिकणार नाही पाणी सव्वीस तारखेपासून तुरळक ठिकाणी सत्तावीसला ला अनेक ठिकाणी होऊन जाईल कमीत कमी पाणी पिकांना पाणी द्यायचा प्रश्न बऱ्यापैकी मिटू शकतो पेंडवलतीपासून बऱ्यापैकी आहे तर लाईव्ह विषय आपला असा आहे की, की रोज आता आठ वाजता फेसबुकचा लाईव्ह असेल इन्स्टाग्राम वरती ला असेल नाव दोन्हीकडे अकाउंट सारखे आहे अकोला जिल्हा अकोला जिल्ह्यामध्ये उद्या सुद्धा पंचवीस तारखेला फटकारे बिटकारे होत राहतील पण सगळ्या गावांना नाहीये सगळ्या जिल्ह्यांना नाही आपल्याकडे सत्तावीस तारीख बऱ्याच ठिकाणी पावसाची आहे आणि सव्वीस सुद्धा आहे म्हणजे सरळ सरळ काम कामे बंद पाडणारी तारीख सव्वीसच आहे सुद्धा सुद्धा काही मागाणी होईल पण सव्वीस सत्तावीस फुल पाऊस आहे तर सगळ्यांना विनंती आहे की दिल्लीला अंदाज पटत असेल तर हे जे काही साईडला लाईकचे चे बट नाही पण दाबत चल जा <laughs> चला अनेक कमेंट्स व्यवस्थित लिहा पुणे आंबेगाव कडे कोण कधी पडेल आंबेगाव परिसर म्हणजे पुण्याची पश्चिम साइड असेल बहुतेक तुमची मला ते पण सांगत चला घाटमाथा आणि पुण्याच्या परिसरामध्ये सूर्यदर्शन फारसं पाहायला मिळणार नाही आपल्या डोंगराळ भागामध्ये पावसासाठी पोषक परिस्थिती ही पाहायला मिळते कारण की घाटामाथा असा आणि हे सगळ्या भागामध्ये नगरचे पण एक पश्चिमेकडील भाग आहेत नाशिकचे पण पश्चिमेकडील भाग आहेत पुण्याचे असू द्या हे भाग असे आहेत हे जवळपास दहा वीस किलोमीटरचा असा अंतर आहे या भागामध्ये इकड्या साईडला भरपूर पाऊणी पडणार नेहमी ते पावसाची ओलाची वाट बघणार पण पूर्व साईड जी राजस्थान तारखी होऊन गेलेली आहे पाऊस पडला तर बुरबुर कपडे पण ओले होणार नाही हा सगळा अभ्यास त्याच्यामध्ये मी मांडलेला आहे काळजी करू नका यंदा तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत एक ना एक अंदाज आपल्या भागाचा तंत्रज्ञ देण्याचा प्रयत्न करणार आहे वाशिम जिल्हा सव्वीस तारखेला पाऊस आगमन करतोय पंचवीसला तुरळक ठिकाणी फाटकारे येऊन जातील पण सव्वीस तारखेला आणि सत्तावीस तारखेला कन्फर्म पाऊस आहे येणार म्हणजे येणारच बीड गेवराय सत्तावीस पाऊस आहे सव्वीसला सुरुवात करेल मुक्ताय नगर पाणी खूप कमी आहे असं होऊ शकत नाही शरद आठसर दहा पंधरा गावं किंवा एखादा तालुका कमी पडला असेल त्यामुळे सगळा जळगाव जिल्हा हे दरला जाऊ नये पण नगरची परिस्थिती दोन तीन बऱ्यापैकी सुधेल आणि हा खानदेश असेल पश्चिम महाराष्ट्र असेल मी पहिल्यापासून सांगत आलेल्या तीन महिने झाले या गोष्टीला की तुम्हाला पश्चिम महाराष्ट्राला आणि खानदेशला परतीच्या पावसासो या विहिरी भरतील असा पाऊस बऱ्याच ठिकाणी होत नाहीये हा पंचवीस टक्के वगैरे भागांना तो होणार आहे पण पंच्याहत्तर टक्के भागांचा विचार कसा करतोय केस तालुका सत्तावीस तारीख आहे लातूर तालुका अहमदपूर पाऊस कसा राहील तर चांगला पाऊस राहणार आहे पावसाची परिस्थिती वाऱ्यामुळे थोडी कमी जास्त होऊ शकते माझं पण आहे तर मित्रांनो मला वाटतं लवले तेच थांबलं पाहिजे सगळ्यांना विनंती एक छोटी रील परत आपण बनवून टाकूयात जय शिवराय धन्यवाद नेवासा सुद्धा सत्तावीस सव्वीस सत्तावीस आहे पण सत्तावीसला बरा पडेल